Savi's Home मराठीमध्ये मी सावी तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण रक्षाबंधन आणि नारळी पौर्णिमा विशेष ओल्या नारळाचा मस्त असा गोडाचा पदार्थ बघतोय. हा पदार्थ करायला खूप सोपा आहे, मस्त रसरशीत बनतो आणि तोंडात टाकताच विरघळतो. चला तर मग आता वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. सुरुवातीला गॅसवरती कढई ठेवायची आणि त्यामध्ये एक वाटी बारीक रवा घालायचा आहे. आता गॅस चालू करायचा आणि फ्लेम आपल्याला कमी ठेवायची आहे. कमी गॅसवरती आपल्याला हा रवा चार ते पाच मिनिटे भाजून घ्यायचा आहे. याआधी तुम्ही ओल्या नारळाचे वेगवेगळे पदार्थ बनवून खाल्ले असतील, पण हा पदार्थ तुम्ही एकदाही केला नसेल आणि खाल्लाही नसेल. पण माझ्या सांगण्यावरून हा पदार्थ एकदा नक्की बनवून पहा, चवीला अप्रतिम लागतो. रवा भाजता भाजता आता इथे मला चार ते पाच मिनिटे झालेली आहेत आणि तुम्ही पाहू शकता रव्याचा बिलकुल रंग बदलला नाही, तरीसुद्धा हा रवा आपला चांगला भाजला गेला आहे. रवा चांगला भाजला की किचनमध्ये हलकासा सुगंध पसरतो रव्याचा, तेव्हा समजायचं रवा आपला खमंग भाजला आहे. आता यामध्ये आपल्याला लगेच दीड वाटी इतकं दूध घालायचं आहे. ज्या वाटीने आपण रवा मोजून घेतला होता त्याच वाटीने इथे आपल्याला दूध देखील मोजून घ्यायचं आहे आणि गॅस आतासुद्धा आपल्याला एकदम कमीच ठेवायचा आहे. आता फ्लेवरसाठी यामध्ये मी तीन ते चार विलायची कुटून घातली आहे. आता चिमूटभर मीठ घालून याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. कुठलाही गोड पदार्थ बनवताना त्यामध्ये आपण चिमूटभर मीठ घातलं तर त्या पदार्थाची चव आहे ते अजूनच वाढते. तर आपल्याला हे दूध पहा यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. दूध घातलं की रवा दूध लगेच शोषून घेतो, याला खूप जास्त वेळ लागत नाही. तर आपल्याला याला पटकन मिक्स करायचं आहे, म्हणजे याच्या गाठी होत नाहीत. आणि गॅसची फ्लेम आपल्याला अगदी कमी ठेवायची, म्हणजे लोच ठेवायची आहे. लो गॅसवरतीच आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता रव्याने घातलेलं दूध पूर्ण शोषून घेतलं आहे आणि रव्याचा मस्त घट्टसर गोळा तयार झाला आहे. तेव्हा समजायचं रवा आपला चांगला शिजला आहे. आता या स्टेजला आपल्याला यामध्ये एक चमचा साजूक तूप घालायचं आहे. आता लगेच एक चमचा साखर घालायची आहे. साखरेमुळे या पदार्थाला चव छान येते आणि रंगही खूप छान येतो. आता लगेच यामध्ये आपल्याला एक वाटी बारीक केलेलं ओलं नारळ किंवा ओलं खोबरं घालायचं आहे. ओल्या नारळाची काळी बाजू काढून घेतल्यानंतर त्याचे तुकडे करायचे आणि मग हा ओला नारळ मिक्सरला बारीक फिरवून घ्यायचा. आता हा घातलेला ओला नारळ आपल्याला या रव्यामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. ओला नारळ यामध्ये घातल्यानंतर याला खूप जास्त वेळ परतायचं नाही. ओल्या नारळाचा जो क्रंचीपणा आहे तो पदार्थामध्ये तसाच राहिला पाहिजे, म्हणजे तो पदार्थ खाताना छान लागतो. आपल्याला फक्त याला साखर विरघळेल इतपतच परतून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेमसुद्धा कमीच ठेवायची आहे. तर तुम्ही पाहू शकता साखर यामधली पूर्ण विरघळली आहे, तेव्हा समजायचं हे मिश्रण तयार झाले. आता लगेच गॅस बंद करायचा आणि तयार मिश्रण एका ताटामध्ये काढून घ्यायचं.
आता हे मिश्रण आपल्याला असंच थोड्या वेळ थंड होण्यासाठी साईडला ठेवून द्यायचं आहे. आता या पदार्थासाठी लागणारी आपण लगेच चासणी बनवायला घेऊयात. तर गॅसवरती एका भांड्यामध्ये आपल्याला दीड वाटी साखर घालायची आहे. ज्या वाटीने आपण रवा घेतला आहे त्याच वाटीने इथे साखर देखील मोजून घ्यायची आहे. आता लगेच यामध्ये एक वाटी पाणी घालायचं आहे. आता गॅसची फ्लेम चालू करायची आहे. फ्लेम आपल्याला मीडियम ठेवून साखरेला असं सतत हलवत राहायचं आहे, जेणेकरून साखर खाली लागणार नाही आणि लवकर विरघळेल. तर इथे तुम्ही पाहू शकता साखर आपली पूर्ण विरघळली आहे. साखर अशी विरघळल्यानंतर ही चासणी आपल्याला किंवा पाक आपल्याला चार ते पाच मिनिटे मीडियम गॅसवरती चांगला शिजवून घ्यायचा आहे. तर इथे आपल्याला एक तारी किंवा दोन तारी पाक बनवायचा नाही, फक्त हाताला चिकट लागेल इतपतच आपल्याला हा पाक शिजवून घ्यायचा आहे. चार ते पाच मिनिटे पाक मी चांगला शिजवून घेतला आणि तुम्ही पाहू शकता पाक आपला चांगला पहिल्यापेक्षा घट्टसर झाला आहे. याला चिकटपणा आलेला आहे, याची तार बिलकुल तयार होत नाही. अगदी असाच पाक आपल्याला हवा आहे. तर मी तुम्हाला बोटाने सुद्धा आता दाखवणार आहे चेक करून पाक. पाक थोडासा थंड होऊ द्यायचा आणि नंतर असा बोटावरती घेऊन पाहायचं. पहा, बोटाला हलकासा चिकटपणा जाणवतोय, याची तार बिलकुल तयार होत नाही. अगदी आपल्याला असाच पाक बनवून घ्यायचा आहे. आपण ज्याप्रमाणे गुलाबजामुन बनवताना पाक बनवतो तसाच पाक आपल्याला इथे बनवून घ्यायचा आहे. पाक तुम्ही खूप जास्त कडक केला एक तारी किंवा दोन तारी तर तो पदार्थामध्ये मुरणार नाही आणि मग पदार्थाला चव हवी तशी येणार नाही. त्यासाठी आपल्याला फक्त अशा प्रकारे हा पाक बनवून घ्यायचा आहे. इथे आपला पाक तयार झाला आहे. आता लगेच गॅस बंद करायचा आहे आणि पुढच्या कृतीकडे वळायचं आहे. आता इथे आपलं रव्याचं मिश्रण देखील थंड झालेलं आहे. हलकंसं कोमट आहे पण मी याला मळू शकते इतपत हे थंड झालं आहे. आता याला आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आहे. हे मिश्रण तुमचं जर खूप जास्त कोरडं झालं तर यामध्ये तुम्ही दोन ते तीन चमचे दूध घालून देखील याला मळून घेऊ शकता. पण मी यामध्ये घातलेलं सर्व साहित्य किंवा दुधाचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. हे मळताना मला दूध घालण्याची अजिबात गरज वाटत नाही. तर तुम्ही पाहू शकता मी याला छान घट्टसर असं मळून घेतलं आहे. हे पीठ मळल्यानंतर पहा खूप जास्त घट्टही नाही आणि खूप जास्त सैलही नाही, अशा प्रकारे आपल्याला याला मळून घ्यायचं आहे. आता इथे आपलं पीठ तयार आहे. लगेच आपण रेसिपी बनवायला सुरुवात करूयात. आता एक पिठाचा छोटासा गोळा आपल्याला तोडून घ्यायचा आहे आणि हातावरती याला अशा प्रकारे गोल करायचं आहे. आता या पदार्थाला तुम्ही हवा तो आकार देऊ शकता, चपटा बनवू शकता, गोल बनवू शकता किंवा सिलेंडर शेपमध्ये सुद्धा तुम्ही याला तयार करू शकता. पण मी याला थोडंसं चौकोनी आकारामध्ये बनवून घेते. या पदार्थाला तुम्ही कुठलाही आकार दिला तरीसुद्धा हा पदार्थ बनवायला सोपा आहे आणि चवीलासुद्धा तितकाच अप्रतिम लागतो. इथे मी एक स्क्वेअर बनवून घेतला आहे. आता आपल्याला राहिलेले सर्व स्क्वेअर किंवा चौकोन अशाच प्रकारे बनवून घ्यायचे आहेत. इथे मी सर्व चौकोन बनवून घेतले आहेत. खूप सुंदर आपले चौकोन तयार झालेत. आता लगेच आपण याला तळून घेऊयात. तर इथे मी गॅसवरती कढईमध्ये तेल अगोदरच गरम करायला ठेवलं होतं. तेल आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे आणि नंतर त्यामध्ये हे चौकोन सोडायचे आहेत. याला तळताना आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम गॅसवरती आलटपलट करून याला आपल्याला तळून घ्यायचं आहे. आता याची खालची बाजू तळल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे याला आलटपलट करून छान सोनेरी रंगावरती तळून घ्यायचे आहेत.
याला तळताना पहा गॅसची फ्लेम कमीच ठेवायची, म्हणजे छान आतपर्यंत तळल्या जातात आणि मग ते खायलाही खूप टेस्टी लागतात. तर इथे तुम्ही पाहू शकता आलटपलट करून मीडियम गॅसवरती मी याला छान असं तळून घेतलं. याला रंगही खूप सुरेख आला आहे. आता हे बाहेर काढून घेऊयात. हे तळायला खूप जास्त वेळ लागत नाही, अगदी पटकन तळतात. तीन ते चार मिनिटांमध्ये एक बॅच आपली तळून तयार होते. खूप छान फुललेले आहेत, पाहू शकता. आता राहिलेले सर्व चौकोन आपल्याला याच पद्धतीने तळून घ्यायचे आहेत. आता याला लगेच आपल्याला चाचणीमध्ये टाकायचं आहे आणि छान मिक्स करायचं आहे, म्हणजे हे छान भिजतील. इथे आपली चाचणी थोडीशी कोमट झालेली आहे. गरम चाचणीमध्ये आपल्याला याला घालायचं नाही. हे तळेपर्यंत करेपर्यंत आपली चाचणी कोमट झालेली असते, तेव्हा आपल्याला यामध्ये हे मिक्स करायचे आहेत. आता याला भिजण्यासाठी आपल्याला असंच साईडला ठेवून द्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता आपली रेसिपी मस्त तयार झालेली आहे, छान रसरशीत झाली आहे. दिसायलाही खूप सुंदर दिसते आणि खायलाही तितकीच टेस्टी लागते. पहा एकदम सॉफ्ट तयार झालेली आहे, आतून मस्त रसरशीत आणि बाहेरून एकदम सॉफ्ट. मी तुम्हाला एक फोडूनसुद्धा दाखवते. ही रेसिपी मी केली की लगेच तुम्हाला दाखवते, पण तुम्ही जितकं जास्त वेळा पाकामध्ये ठेवाल तितकी ही छान रसरशीत बनते. तुम्ही पाहू शकता खूप मस्त आपली ही रेसिपी तयार झालेली आहे. एकदा ट्राय करून पहा आणि रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर प्लीज सावीज होम मराठीला सबस्क्राईब करून समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. तर लवकरच भेटू आणखी एका अशाच छानशा रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.